मामा, विधानसभेची इलेक्शन पुढे एक दोन महिन्यात विधानसभेची इलेक्शन होणार आहे.
उभं राहून बघा.
तुम्ही आंबेगाव तालुक्यातले आहात, काय वाटतंय तुम्हाला पुढचा आमदार आंबेगाव तालुक्यातला कोण असावा?
आमदार तर आता ह्या वर्षी ना बदली होईल, बदली करायला करायला पाहिजे बदली लोकांनी.
बदली होईन. वळसे पाटील साहेब अ, तुमच्या तालुक्यातले आमदार होते गेले पस्तीस वर्ष,
हा मग मग पस्तीस आता जवळजवळ सहा सात वेळा झाले ना ते आमदार, सात मग पस्तीस वर्ष येत ना ती.
त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आणि कामाचं काय, कामावर समाधानी काम केलंय त्यांनी, पण आता बदली व्हायला पाहिजे.
बदली का व्हायला पाहिजे?
अहो बदली व्हायला मग आता कवर एक माणसाला कवर देतात काय, म्हातारपणापर्यंत त्यांनाच ठेवता का काय? नवीन एखादा चेहरा होऊ द्या ना आता.
तुमच्या मते कोण आमदार व्हायला पाहिजे? सुरेश भोर हे देखील आता इच्छुक आहेत आणि देवदत्त निकम.
निकम साहेबच होतील, निकम साहेबांनाच तिकीट भेटणार
निकम साहेबांनाच तिकीट भेटणार असं का वाटतं तुम्हाला?
त्यांना, भेटणार ना, कारण इथं राष्ट्रवादीचं चांगलं आहे, मग त्याला काय.
सर्वसामान्य माणूस आहे.
हा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, तळागाळातील लोकांशी चांगले त्यांचे विचार आचार कामाधंद्याला यांना त्याला समजा गोष्टीला पार सुखादुखापर्यंत पोचण्यापर्यंत आहे ना माणूस तो.
शेतकरी कुटुंबाच्या म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातून तो पुढे आलेले मा व्यक्तिमत्व आहे ते.
हा एक चांगला नेता आहे तो. हा
वळसे पाटील साहेबांनी या थोरदाळे गावात अ, विकास कामं केलीत का?
केली इथून मागं केली ना कामं, कामं केली नाही असं नाही, कामं झाले.
कामं झालीत. आणि निकम साहेबांनी कोणकोणती कामं या परिसरात केली?
अहो मग आता मार्केट कमिटीचे पाहिलं, कारखान्याचं पाहिलं, दहा वर्ष कारखान्यात एकच नंबर कारखान्याचं काम केले त्यांनी.
कारखान्याचं काम केलं, पण त्या कारखान्यावर वळसे पाटील साहेबांनीच त्यांना चेअरमन केलं होतं ना,
अहो जरी वळसे पाटील जरी चेअरमन केलं असलं तर मग काय जरी संचालक बॉडी किंवा त्यांच्या विचाराची मंडळी होती, मग त्या टायमाला चेअरमन केलं, मग का काय चेअरमन जरी केलं तर काय फरक झाला?
आता काय नको आता तिथं.
होता ना. हा कामाचाच माणूस येतो आणि त्याला काय.
मग त्यांनीच त्यांना
हा
निकम साहेबांना वळसे पाटील साहेबांनीच मोठं केलं ना.
अहो पण त्यांना पण कोणतरी केलंच ना मोठं, का ते ऑटोमॅटिक मोठे होणार आहेत?
आता वळसे पाटील काय आपण मोठे झाले, त्यांना आम्ही माग उचलून धरलं म्हणूनच मोठे झाले का ते एकटेच पळालेत म्हणून?
त्यांना पण कोणतरी केलंच ना मोठं. ते काय ऑटोमॅटिक मोठे झालेत का? त्यांना पण मोठे करणारे आहेत ना.
तुम्ही वळसे पाटील पाटील साहेबांना एवढे नाराज काय नेमकं? शरद पवार साहेबांना सोडून गेलेत म्हणून नाराज आहे?
हा म्हणूनच नाराज आहेत ना आम्ही, खरी कारण तेच आहे, खरं कारण तेच आहे ना, दुसरं काय आहे त्याच्यात?
अहो ते नाराज आहे, बाकी सहकार्यच नाही गोरगरिबांना वळसे पाटलांचा अजिबात.
हा म्हातारपणामध्ये त्यांना सोडून दिलं ना आता.
फार कुठल्याच गोष्टीचं सहकार्य नाही गोरगरीब जनतेला, त्यांना फक्त मोठे
म्हणजे पवार साहेबांना सोडून दिल्यामुळं तुम्ही त्यांच्यावर नाराज आहे.
हा लोक नाराज आहेत, लोक नाराज आहेत.
लोक लागत आहेत.
यावेळेस आंबेगाव तालुक्यात परिवर्तन होईल असं तुमचं मत आहे?
हा एकशे एक टक्का, एकशे एक टक्का होणार.
होणार होणार शंभर टक्के होणार होणार. जनता जनता काय सोडणार आहे का?
म्हणजे पुढचा आमदार आंबेगाव तालुक्याचा कोण असेल असं तुमचं मत आहे?
देवदत्त निकम.
पवार साहेबांच्या विचारात
पवार साहेबांनी निकम साहेब सोडून दुसऱ्याला तिकीट दिलं तर तो आमदार होईल का?
होणार होणार.
म्हणजे पवार साहेबांचा आमदार होईल असं तुमचं मत आहे. ओके, धन्यवाद.